अपडेट इंडिया टीवी हर खबर सच्चाई की ओर आता आपल्या सर्वांना परिचित आहेच की मी ऍडव्होकेट सुनील शिवाजीराव बुधवान जिंतूर शिवसेना तालुका प्रमुख या नात्याने mm -hmm. मार्च 2023 हजार तेवीस पासून जवळपास दीड वर्ष पक्षासाठी मी जिंतूर तालुक्यात तन मन झोपून काम करत आहे मी जवळपास जे काही आमच्या जिंतूर तालुक्यातील दहा सर्कल आहेत ते दहाला दहा सर्कल प्रमुख आमचे नियुक्त केलेले आहेत त्यासोबतच पंचायत समितीसाठी जे आमचे गण असतात तेच गणप्रमुख सुद्धा नियुक्त केलेले आहेत आमच्या गावोगावी शाखा आहे शहरात असतील खेडोपाड्यात असतील वस्तीत असतील प्रत्येक ठिकाणी मी शाखा स्थापन करण्याचा प्रयत्न केला आहे या दीड वर्षात जी शिवसेना जिंतूर तालुक्यात नव्हती त्या तालुक्यात आम्ही इथं रुजवली फुलवली आणि जिंतूर तालुक्यात जवळपास प्रत्येक गावात एक शिवसैनिक घडवण्याचा प्रयत्न केला परंतु या दीड वर्षामध्ये आमच्याच पक्षाचं सरकार आहे महायुतीचं सरकार आहे इथंच्या ज्या विद्यमान आमदार आहेत ते सुद्धा महायुतीतल्याच आहे परंतु अशा परिस्थिती असताना सुद्धा हे जे सामान्य शिवसैनिक आहेत जे आमचे शिवसेनेचे पदाधिकारी आहेत त्यांना त्यांच्या गावामध्ये म्हणा किंवा तालुक्यातील कुठल्याही गावामध्ये म्हणा काम करण्यासाठी रस्ते असतात नाले असतात विजेचे खांब असतात डी असतात त्याचसोबत सभामंडप असतात इत्यादी जी काही आरोग्य असतात काही काही शाळेचं बांधकाम का मी पुंगळ्या इथे गेलो होतो तर पुळ्याच्या भीतीचं बांधकाम पडलंय पुंगळ्याचं तर अशी काही परिस्थिती आहे प्रत्येक ठिकाणी तर अशा परिस्थितीमध्ये शाळेला बांधकामासाठी निधी नाही आरोग्य क्षेत्रात पाहिलं तर दवाखान्यांचे हाल आहेत इलदरीला गेलो होतो तिथला दवाखाना गळत होता तर अशी परिस्थिती असताना आमच्या कार्यकर्त्यांनी म्हटले की ते विकास निधी आमच्या कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना शिवसैनिकांना द्या जेणेकरून आपली जी प्रशासकीय यंत्रणा आहे ती मजबूत होईल परंतु पक्षाने एकाही शिवसैनिकाला किंवा एकाही पदाधिकाऱ्याला इथे विकास निधी दिलेला नाही तसेच सर्वात महत्वाचा मुद्दा जे काही विभागीय स्तरावरच्या किंवा तालुका स्तरावरच्या समिती असतात उदाहरणार्थ संजय गांधी निराधार समिती असेल त्यानंतर लाडकी बहीण योजनेसाठी अंमलबजावणीसाठीची समिती आहे त्याच्यानंतर जर का आपण पाहिलं तर अनुसूचित जाती जमाती यांच्या संरक्षणासाठीची समिती असते एकाही समितीवर आमच्या एकाही पदाधिकाऱ्याची नियुक्ती करण्यात आलेली नाही तर या सर्व बाबी आम्ही वेळोवेळी पक्षामार्फत वरती संबंधित आमच्या उच्चस्तरीय समितीला कळवण्याचा संपर्क प्रमुखामार्फत सुद्धा प्रयत्न केला परंतु कोणतीही दाद मिळू येत नाही या याच्या निषेधार्थ मी माझ्या तालुका प्रमुख पदाचा आज तुमच्या सर्वांच्या साक्षीने इथे राजीनामा देत आहे हे पत्र मी आमचे शिवसेनेचे जे मुख्य सचिव आहेत श्री संजय जी मोरे साहेब त्यांना मी आता लगेच तुमच्या समोरच पाठवून देत आहे आपला विरोध कोणाचा आहे आम्हाला विरोध कुणाचाही नाही परंतु विकास निधीसाठी किंवा पदासाठी संबंधित यंत्रणेने काम करायला हवं उदाहरण आता माहितीच आहे सर्व काही सरकार पुढची रणनीती काय राहणार तुमची राजकीय मी माझ्या पदाचा राजीनामा दिलेला आहे आता मी यापुढे शिवसेनेच्या तालुका प्रमुख पदावरती नसेल परंतु माझं जे सामाजिक काम आहे ते तुमच्या सर्वांना माहिती मी एक जिंतूर चॅरिटेबल ट्रस्ट अध्यक्ष आहे एक आमचं एक वाचनालय ते वाचनालयाचा सुद्धा मी अध्यक्ष आहे तर या वाचन रुजू आम्ही त्यानंतर मी ते झाडं लावण्यासाठी सुद्धा खूप काम केलेलं आहे तर आम्ही जे झाडं लावण्याचे कामं असतील इवन आरोग्य क्षेत्रात पण असं काम करत आहे एक सामाजिक क्षेत्रामध्ये उद्योगधंदे या वेतून जिंतू चॅरिटेबल ट्रस्ट मार्फत आम्ही खूप सारे प्रोग्राम्स सुद्धा घेत असतो जसं की निबंध स्पर्धा घेतली वक्तृत्व स्पर्धा घेतली तसेच आम्ही जिंतूरत्न पुरस्कार देत असतो तर ही जी काही सामाजिक कार्य आहे ती सामाजिक कार्य माझी मी चळवळीपुढे यामध्ये यापुढे राबवत राहील आपण म्हणतो की आपल्याला निधी दिला जात नाही त्यामुळे आपण राजीनामा दिलेला आहे म्हणजे नेमकं विरोध को कोणाला आहे हे बघा मी तुम्हाला स्पष्ट शब्द सांगितले की आम्हाला विरोध कोणाचाही नाही फक्त लक्ष नाही एवढं लक्ष नाही म्हणजे शिवसेना शिंदे गटाकडून तुम्हाला लक्ष दिला जात नाही का सहकारी पक्षाकडून लक्ष दिला जात नाही सहकारी पक्षाचा त्यांचा त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे आणि हा आमचा अंतर्गत प्रश्न आहे तुमच्या अंतर्गत आमच्या आमच्या फक्त आम्हाला मुंबई मार्फत जी काही पक्षाला इथे रसद पुरवायला हवी जी काही ताकद पुरवायला हवी होती ती ताकद इथे तरी मिळून येत नाही ती ताकद देण्यात पक्ष आमचा थोडासा कमी पडतोय असं आम्हाला वाटतंय आमच्या आणि त्याचबरोबर मी हे सुद्धा सांगतो माझ्यासोबत मी जी काही नियुक्त केलेली आमचे सर्कल प्रमुख असतील आणि गणप्रमुख असतील आता मी राजीनामा दिला या अर्थाने त्यांना सर्वांचाही राजीनामा ग्रहित करण्यात यावा हे सुद्धा सांगतो म्हणजे आमच्या जिंतूर तालुक्याचे सर्वच बॉडी मी बरखास्त करतात संपूर्ण शिवसेनेची पुढील राजकीय रणनीती काय पाहूयात आता इथे सध्या आमचं कुठंच काहीच नाही जे काय आहे ते माझं सामाजिक कार्य आहे त्या कार्यानुरूपच आम्ही पुढे जाऊ आणि जिंतूरची जनता ठरवेल जनता जनार्दन असते म्हणजे राजकारणात काम करायची इच्छा नाही राजकारणात तर आहेच नाही समाजकारणातून राजकारणाची जोड असलेलं माझं राजकारण आहे फक्त राजकारण करत नाही तर समाजकारण करतो त्यासोबत मी माझ्या वकिलीच्या माध्यमातून इथे खूप लोकांना गरीब गोरगरीब लोक आहेत त्यांना मी मदत केलेली आहे तर ही सर्व जाणीव आहे फक्त असं जर का तुम्ही स्पेसिफिक म्हटले कोणत्या पक्षाचं वगैरे तर काही नाहीये तसं काही नाही दिल्याचा अर्थ संपूर्ण बॉडी बरखास्त झाली